नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या हरकूळ खुर्द माध्यमिक विद्यालय म्हणजे हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थी 1993 ज्ञानदीप ग्रुप यांनी छान प्रकारे असा शिक्षक आणि विद्यार्थ्यांसमवेत गेट टुगेदर साजरा केला. गेट टुगेदर छान आणि मस्त झाला. त्याचे काही फोटोज माझ्याजवळ आलेले आहेत आणि त्याचा मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि त्या व्हिडिओ माध्यमातून आपण पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
चल, हे असलं काय करू नकोस, तू अभ्यासामध्ये प्रगती कर, शैक्षणिक प्रगती कर. तर ते एका तर विद्यार्थी आहेत की नाही, धड अभ्यासात पण दिसत नसते आणि धड ते त्यांच्या त्या कौशल्यामध्ये. टोटल 707. जरा जोरात टाळ्या वाजवा. एवढं मला पण नाही जमणार सर. अशा प्रकारे आमच्या हरकुळचं वैभव आहे ते. हरकुळ गावासाठी त्यांनी केलेलं काम आहे ते. एक शिक्षक म्हणून त्यांनी केलेलं काम हे विविध विद्यार्थ्यांना नोकरी देऊन गेलेलं आहे. विविध विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये नावारूपाला त्यांनी आणलं आहे. असं जरी असलं तरी जे इतर जे शिक्षक आहेत, म्हणजे माझ्या परिचयाचे, कारण माझं इंग्रजी, माझं गणित फार कच्चं होतं, विज्ञान कच्चं होतं, मला जोशी सर शिकवायचे आणि सर तसे कडक नव्हते पण तळमळीचे होते. त्या वयातही ते तळमळीने शिकवायचे आणि मला मात्र त्यांच्यामुळेच विज्ञानाची गोडी वाटली. पण मुळातच बाकीच्या गोष्टी या तोलामोलाच्या होत्या. आणि म्हणून सर, मी जेव्हा B.Ed.ला गेलो.
गंमत असते, माणसाच्या आयुष्यामध्ये हा योग खूप कमी येतो. आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटतात. शाळा संपल्यानंतर 20, 22, 25 वर्षानंतर पुन्हा भेटायचं आणि पुन्हा एकदा सेलिब्रेट करायचं. तो काळ असा होता, जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आपण कोणाची तरी मुलं होतो आणि आता आपली मुलं शाळा कॉलेजला जातात. पण तरीसुद्धा शाळेमधले मित्रमैत्रिणी भेटणं आणि पिकनिकला जाणं याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तो तुम्हाला मिळतो, तुम्ही खूप लकी आहात.
कसं असतं ना की गंमतच आहे की माणूस पैशानी वयानी कितीही मोठा झाला ना तरीसुद्धा रस्त्यानी जात असताना अचानक जेव्हा त्याला त्याची शाळा दिसते तेव्हा तो ड्रायव्हरला सांगतो, जरा गाडी स्लो कर. आणि ती शाळेची इमारत माणूस डोळे भरून बघतो. ते मैदान ज्या ठिकाणी उभं राहून आपण कधीतरी प्रार्थना म्हटली होती, समूहगीत म्हटलं होतं वगैरे वगैरे. आणि मग ते दिवस आठवतात. एकदा दहावी झाली ना मग काही जण कॉलेजला जाणार, कोणी इंजिनिअरिंगला जाणार, कोणी डिप्लोमा, कोणी जॉब करतं, कोणी बिझनेस करतं. आणि मग सगळे आपण असे विखुरतो आणि मग कोणाचा कॉन्टॅक्ट राहत नाही. पण तो क्लास कमालीचा होता. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बिस्लेरी नव्हती, सॅनिटायझर नव्हता, पण ती एक निष्पाप दिवस आपल्या आयुष्यातले होते. रंग उडालेली कॅम्बलिनची कंपासची पेटी, तिच्या आतल्या साईडला आपण मंडे टू सॅटर्डे.